नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI आपलं स्वागत. आज जर पाहिलं तर बीडमध्ये नेमक्या काय घडामोडी घडतायत ही आपण जाणून घेणार आहोत. खरं तर आज पाहिलं तर बीडचे जिल्हाधिकारी असणारे अविनाश पाठक यांनी तातडीने मुंबईमध्ये अजित पवारांच्या भेटीसाठी दाखल झालेले आहेत आणि त्यामुळे कुठेतरी धनंजय मुंडेंच्या अडचणीत वाढ होणार आहे का हेच आपण या चर्चेच्या माध्यमातून पाहणार आहोत. आणि या चर्चेमध्ये माझ्यासोबत आहे माझा सहकारी संकेत देशपांडे. संकेत, बीडचे जिल्हाधिकारी अविनाश पाठक तातडीने उपमुख्यमंत्री आणि बीडचे पालकमंत्री अजित पवारांच्या भेटीसाठी दाखल झालेले आहेत, काय माहिती आहे?
अजित पवारांनी जर आपण पाहिलं तर मंत्रालयामध्ये एकेका विषयांच्या विभागाच्या बैठकांना जे आहे ते विभागवार तडाखा लावल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. विभागवार अजित पवारांच्या उपस्थितीमध्ये बैठका होताना पाहायला मिळत आहेत. काल जर आपण पाहिलं तर रायगड आणि नाशिक जिल्ह्याच्या DPDCच्या अनुषंगाने वित्त आणि नियोजन विभागाची महत्वाची बैठक जी आहे ती पार पडली ऑनलाईन पद्धतीने. अर्थात या दोन जिल्ह्यांना पालकमंत्री नाहीत. आज छत्रपती शिवाजीनगर जे पुण्यामधलं आहे, या शिवाजीनगरमध्ये असणाऱ्या महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचं जे स्थानक आहे त्या स्थानकाच्या पुनर्बांधणीसाठीची बैठक देखील मेट्रोच्या अधिकाऱ्यांसोबत घेतली. आणि या सगळ्यामध्ये महत्वाची भेट जी आहे अजित पवारांच्या अनुषंगाने आज जी महत्वाची बैठक भेट होती ती आहे अर्थातच बीडचे जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांची. कारण जर आपण पाहिलं तर तडकाफडकी तातडीनं अजित पवारांनी जे आहे ते बीडचे जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांना भेटीसाठी बोलावलं होतं. या दोघांमध्ये मंत्रालयामध्ये चर्चा देखील जी आहे ती झाली असल्याचं पाहायला मिळतंय. प्रामुख्याने जर आपण पाहिलं राजरत्न, आपण जे म्हणतोय की या भेटीमुळं धनंजय मुंडेंच्या अडचणीत वाढ होऊ शकते का किंवा वाढणार का, तर हे म्हणण्यामागचं कारण असं आहे की 2023-24 आणि 2024-25 मध्ये जे काही बीड जिल्हा नियोजन समितीच्या 887 कोटींच्या कामं झाली त्या कामांची चौकशी करण्याचे आदेश हे अजित पवारांनी दिल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. त्याच्यासाठी धाराशिव जिल्ह्याचे उपजिल्हाधिकारी संतोष भोर यांच्या अध्यक्षतेखाली त्रिसदस्यीय समिती देखील गठीत केली होती, ज्या समितीमध्ये अर्थशास्त्र आणि सांख्यिकी विभागाच्या संचालनालयाचे अतिरिक्त संचालक MK Bhange आणि बीड जिल्हा नियोजन समितीचे सदस्य सुनील सूर्यवंशी यांचा समावेश होता. जे आरोप भाजपाचे आष्टी पाटोदा शिरूर कासारचे आमदार सुरेश धस यांनी केले होते, ज्याचे पेनड्राईव्ह सुद्धा अजित पवारांचे स्वीय सहाय्यक जोशी नावाचे जे आहेत त्यांच्याकडे तो पेनड्राईव्ह अजित पवारांच्या PA कडे सुरेश धसांनी दिल्याचं पाहायला मिळालं होतं.
या सगळ्यानंतर ही महत्त्वपूर्ण भेट जी आहे ती होताना आपल्याला पाहायला मिळते. या भेटीला महत्त्व याच्यासाठी राजरत्न आहे कारण 18 जानेवारीला ज्यावेळी पालकमंत्र्यांची यादी जाहीर झाली, पालकमंत्र्यांची यादी जाहीर होत असताना बहुचर्चित जर कुठला जिल्हा असेल किंवा सर्वाधिक लक्ष जर कोणत्या जिल्ह्याकडे लागलं असेल, पालकमंत्री पदाकडे लागला असेल तर तो अर्थातच बीड जिल्हा होता. आणि मग मुंडे बंधू भगिनींकडे पैकी कोणाकडे पालकमंत्री पद जातं, मागणी अशी होती की राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्वतःहून बीडचं पालकमंत्री पद जे आहे ते आपल्याकडे घ्यावं, मात्र किंवा मग मुख्यमंत्री नसतील तर उपमुख्यमंत्री दोन पदल्या एकतर एकनाथ शिंदेंनी घ्यावं किंवा अजित पवारांनी घ्यावं. मात्र अखेर अजित पवारांकडे बीडचं पालकमंत्री पद आलं आणि पालकमंत्री पद आल्यानंतर अचानक अजित पवारांनी जो आहे तो बीड जिल्ह्याचा एकदा मध्यरात्री दौरा केला होता राजरत्न, ज्या दौऱ्यामध्ये अजित पवारांनी दोन जिल्हाधिकाऱ्यांसमवेत बैठक घेतली होती. हेच अविनाश फाटक जिल्हाधिकारी या नात्यानं त्या बैठकीला होते. त्या बैठकीनंतर जिल्हाधिकाऱ्यांनी तब्बल 2000 वाळू माफियांवर कारवाई केली होती, ज्यासाठी 9000 फाईल्सवर सह्या देखील केल्या होत्या राजरत्न. आणि त्यानंतर मग बीड जिल्हा नियोजन समितीच्या अनुषंगानं 887 कोटींच्या कामाची चौकशी आणि या सगळ्याचे अहवाल किंवा बीड जिल्ह्यामधली काय स्थिती आहे हे सगळं जाणून घेण्यासाठी आज अजित पवारांनी जे आहे ते बीडच्या जिल्हाधिकाऱ्यांना भेटीसाठी बोलावलंय अशी माहिती कळतीये.
संकेत, आपण पाहिलं तर ajitpawar अत्यंत शिस्तप्रिय नेते म्हणून ओळखले जातात. अजित पवारांनी बीडचं पालकत्व स्वीकारलं आणि त्यानंतर तातडीने त्यांनी कामाला सुरुवात केलेली आहे. जर आपण पाहिलं तर काही दिवसांपूर्वी बीडमध्ये जिल्हा नियोजन समितीची महत्त्वाची बैठक झालेली होती. या बैठकीच्या आधी जर पाहिलं तर सुरेश धसानी यांनी पत्रकार परिषद घेत थेटपणे या आधीचे जे पालकमंत्री होते अर्थात धनंजय मुंडे यांच्यावरती थेटपणे हल्ला चढवलेला होता आणि सांगितलेलं होतं की यापूर्वीची जी बिलं काढण्यात आलेली होती ते कोणतंही काम झालेलेच नाही अशी बिलं काढण्यात आलेली होती, असा त्यांनी आरोप सुद्धा केलेला होता. त्या बाबतीत काय माहिती आहे?
जर आपण पाहिलं तर ajitpawar ज्यावेळी बैठक घेणार असं म्हटलं होतं तर त्याच्यावर जे खासदार आहेत बजरंग सोनावणे त्यांनी अपेक्षा केली होती की ajitpawar हे खरं तर प्रशासनात दबदबा असणारे नेते आहेत, त्यामुळे बीडच्या जिल्हा नियोजन समितीची जी बैठक होईल ती शिस्तप्रिय होईल. आणि ती बैठक झाल्यानंतर सुद्धा बजरंग <coughs> सोनावणे यांनी जी आहे ती हीच प्रतिक्रिया दिली की 22 वर्षाच्या इतिहासात पहिल्यांदाच बीड जिल्हा नियोजन समितीची बैठक जी आहे ती अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने पार पडली. प्रमुख आरोप हा होता की नियमात न बसणाऱ्या काही कामांनाही धनंजय मुंडे पालकमंत्री असताना निर्णय जे आहेत ते निर्णय घेण्यात आले होते, निर्देश देण्यात आले होते. आणि या सगळ्या आता कुठेतरी शिस्तबद्ध पद्धतीने कामं होतील अशीच अपेक्षा जी आहे ती सगळे पक्षकर्त्याला पाहायला मिळत होते. ज्याच्यामध्ये मग सुरेश धसांनी आपण मगाशी जसं म्हटलं तसं 73 कोटींच्या घोटाळ्यांचा आरोप करत एक पेनड्राईव्ह सुद्धा अजित पवारांच्या स्वीय सहाय्यकांकडे दिला होता. त्या सगळ्यामुळे बीड जिल्हा नियोजन समितीच्या वार्षिक नियोजनाची जी बैठक होती या नियोजन बैठकीकडे अर्थातच सर्वांचंच लक्ष जे आहे ते लागल्याचं पाहायला मिळालं होतं आणि ही बैठक देखील पार पडली, शिस्तबद्ध पद्धतीने पार पडली.
संकेत, 877 कोटींच्या जे निधी आहे त्या निधींची चौकशी होणार आहे, तो कसा वाटप झालेला आहे, कशा पद्धतीने काम झालेलं आहे, 877 कोटींच्या निधीची चौकशी होणार आहे. कुठंतरी थेटपणे अजित पवारांकडून धनंजय मुंडेंना धक्काच म्हणू शकतो.
निश्चितच राजरत्न, म्हणजे जर आपण पाहिलं तर धनंजय मुंडेंच्या पाठीमागे सध्या आरोपांचं शुक्लकाष्ट लागलंय असंच पाहायला मिळतंय. 9 डिसेंबर 2024 ला बीड जिल्ह्यातल्या केज तालुक्यातल्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष पंडितराव देशमुख यांची अमानवीय आणि निर्घृण पद्धतीने हत्या झाल्यानंतर मग वाल्मिक कराड जो या सगळ्यामधला एक नाव समोर आलं, वाल्मिक कराड आवादा पवनचक्कीच्या अनुषंगाने जर आपण पाहिलं, आवादा पवनचक्कीच्या जी 2 कोटीची खंडणी मागितली होती त्याच्यामध्ये एक वाल्मिक कराड होता आणि मग वाल्मिक कराड धनंजय मुंडेंचा निकटवर्ती आहे. मग ते दसरा मेळाव्यात पंकजा मुंडे जे म्हटल्या होत्या की ज्याच्याशिवाय धनुभाऊंचं पानही हलत नाही ते वाल्मिक कराड. मग हे सगळे व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर धनंजय मुंडेंच्या अडचणी ज्या आहेत त्या प्रामुख्याने वाढताना आपल्याला पाहायला मिळाल्या आणि या अडचणी वाढत असतानाच मग करुणा मुंडेंच्या प्रकरणामध्येही न्यायालयाने दिलेला आदेश की ज्या आदेशामध्ये आपण पाहिलं तर दरमहा 2 लाख रुपये पोटगी जी आहे ती द्यावी लागणार आहे, ज्यातली 1,25,000 करुणा मुंडेंना आणि 75,000 रुपये त्यांची मुलगी संज्ञान होईपर्यंत. अशा अनुषंगाने जर आपण पाहिलं तर एक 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 आरोप होत असताना अजित पवारांनी सिक्सर टाकत या सगळ्या कामातली जी अनियमितता आहे ही अनियमितता तपासण्यासाठी 887 कोटी रुपयांची कामं जी आहेत ती कामं झालेली आहेत आणि <coughs> या कामांची चौकशी करण्यासाठी बीड धाराशिव जिल्ह्याचे उपजिल्हाधिकारी संतोष भोर यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करणं हा एक प्रकारे धनंजय मुंडे यांच्यासाठी मोठा धक्काच म्हणावा लागेल राजरत्न.
संकेत, एक माहिती आहे ती मी देतो आपल्या प्रेक्षकांना. धनंजय मुंडे हे पालकमंत्री असताना जिल्हा वार्षिक योजना बैठकीमध्ये 2021 ते 2022 अंतर्गत परळी आणि अंबेजोगाईमध्ये कामे न करता कोट्यावधींची बिलं उचलली गेली असा आरोप सुरेश धसांनी केलेला होता आणि त्याचबरोबर तब्बल 37 कोटी 70 लाख रुपयांचं काम न करता बोगस बिलं उचलली गेली असा आरोप जो आहे तो सुरेश धसांनी केलेला होता. एवढंच नाही तर सार्वजनिक बांधकाम विभागात 9 कामांचे 13 कोटी बोगस बिलं दिले, 13 कोटी रुपयांचे बोगस बिलं दिले असा सुद्धा आरोप सुरेश धसांनी केलेला आहे. थेटपणे ज्या पक्षाचे नेते अर्थात धनंजय मुंडे यांचे नेते म्हणजे राष्ट्रीय नेते ajitpawar आहेत, ते सध्या बीडचे पालकमंत्री आहेत, त्यांच्या पुढंच सुरेश धसांनी थेटपणे धनंजय मुंडे यांच्या तक्रारीचा पाढाच वाचलेला आहे. काय सांगशील या बाबतीत?
त्या बैठकीच्या मध्ये जर आपण राजरत्न पाहिलं, ती बैठक ज्यावेळी होत होती त्या अगोदर सुरेश धसांनी धनंजय मुंडेंच्या अनुषंगाने आपण तो पेनड्राईव्ह राज्याचे उपमुख्यमंत्री, वित्त नियोजन तथा राज्य उत्पादन शुल्क मंत्री आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांच्याकडे देऊ असं म्हटलं होतं. त्याचवेळी पुण्यात अजित पवारांनी एक प्रतिक्रिया दिली होती की सुरेश धस हे लहान कार्यकर्ते आहेत, त्यांच्यावर काय मी प्रतिक्रिया देणार नाही. मग त्याच्यावर सुरेश धसांनी पुन्हा पत्रकार परिषद घेऊन तो पेनड्राईव्ह आपण दिला आहे असं सगळं म्हणणं. सुरेश धस जर आपण पाहिलं राजरत्न तर अतिशय अग्रेसिव्हली पहिल्या दिवसापासूनच या सगळ्या प्रकरणामध्ये भूमिका मांडताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. मग ज्याच्यामध्ये जर आपण पाहिलं प्रामुख्याने तर धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याचा प्रश्न जेव्हा विचारला जातो तेव्हा ती मागणी मी केली नाही, प्रकाश सोळंकेंनी केली म्हणतात. मात्र प्रत्यक्ष त्यांची हीच इच्छा असते की तपास पूर्ण होईपर्यंत धनंजय मुंडेंनी मंत्रिपदापासून जे आहे ते लांब राहावं. धनंजय मुंडेंनी एकतर त्यांचा मंत्रिपदाचा राजीनामा तरी द्यावा, नाहीतर बिनखात्याचे मंत्री म्हणून त्यांना ठेवावं. या सगळ्या अनुषंगाने सुरेश धस सातत्याने आरोप करत असताना अजित पवारांनी त्रिसदस्यीय समितीची केलेली घोषणा आणि सुरेश धसच कुठेतरी धनंजय मुंडेंच्या अडचणीमध्ये सातत्य या सगळ्या प्रकरणाच्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर टीका करताना पाहायला मिळतं.
संकेत, आता तू प्रकाश सोळंकेचं नाव काढलंच आहेस, तर प्रकाश सोळंके हे ज्यावेळेस जिल्हा नियोजन बीडच्या जिल्हा नियोजन समितीची बैठक होती संकेत, त्यावेळेस त्यांनी प्रसारमाध्यमांना सांगितलं होतं की या आधीचे जे पालकमंत्री आहेत जे धनंजय मुंडे यांनी मनमानी कारभार केला आणि सगळा निधी आपल्याच मतदारसंघात नेला, असं वर्ग केला असा आरोप त्यांनी केला होता.
परळीमध्ये 200 कोटी वळगल.
स्वपक्षीय मधल्या नेत्या आमदारांकडूनच थेटपणे धनंजय मुंडे यांनाच टीका केल्या जाते, याकडे कसं बघशील?
जर आपण पाहिलं राजरत्न तर प्रकाश सोळंके फक्त जिल्हा नियोजनाच्या समितीच्या निमित्तानं बोलले असं नाही, तर ज्यावेळी मला आठवतं जालनामध्ये मोर्चा होता, जनआक्रोश मोर्चा होता, बीडमध्ये, सॉरी बीडमधला जो जनआक्रोश मोर्चा होता, संतोष देशमुख आणि भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या परिवाराला न्याय देण्याच्या मागणीसाठी जो मोर्चा होता, या मोर्चाच्या अनुषंगाने प्रकाश सोळंके यांनी पहिल्यांदा भाषण केलं आणि त्या व्यासपीठावर पहिल्यांदा त्यांनी धनंजय मुंडेंवर जे आहे ते टीका केल्याचं पाहायला मिळालं होतं की धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला जावा, त्यांना बिनखात्याचा मंत्री करावं, यासोबतच देशमुख परिवारासाठी 40 लाख रुपयांचा निधी देखील आपण देऊ असं प्रकाश सोळंके जे आहेत ते म्हटल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यानंतर जर आपण पाहिलं म्हणजे राजरत्न बीड जिल्हा नियोजन समितीमध्ये जिथे दोन पक्षांचे सत्ता पक्ष जे आहेत ते ज्या स्मॉल कमिटीमध्ये असतात त्या कमिटीतून सुरेश धस आणि प्रकाश सोळंकेंना वगळलं आणि तिथे नमिता मुंदडा आणि गेवराई पहिल्यांदाच आमदार झालेल्या विजयसिंह पंडितांचा जो आहे तो समावेश झाला. हा एक प्रकारे अजित पवारांनी त्यांना धक्का दिला, मात्र अजित पवार धक्का देण्याच्या अगोदरच प्रकाश सोळंके हे धनंजय मुंडेंवर टीका करून मोकळे झाले होते की मनमानी कारभार करत कसा धनंजय मुंडेंनी परळी विधानसभा मतदारसंघामध्ये निधी जो आहे तो वर्ग केला.
आणि या सगळ्या टीका जी आहे त्या टीकेच्या नंतर त्यांना जे आहे ते स्मॉल कमिटी जी कमिटी असते जिल्हा नियोजनाची त्यातूनच त्यांना बाहेर राहावं लागल्याचं पाहायला मिळालं राजरत्न.
संकेत, हा एक प्रश्न झाला, परंतु दुसऱ्या बाजूला पाहिलं ज्यावेळेस अजित पवारांनी पालकमंत्रीपद स्वीकारलं संकेत, त्यावेळेस मध्यरात्री 1:30 वाजता अजित पवारांनी जिल्हाधिकाऱ्यांसोबत बैठक घेतलेली होती.
आणि तो दौरा तर नियोजितही नव्हता राजरत्न.
तब्बल नियोजित नव्हता, 9000 जिल्हाधिकाऱ्यांनी सह्या केल्या, 2000 वाळू माफियांना ज्या आहेत त्या नोटीस पाठवण्यात आलेल्या होत्या. आता जर पाहिलं तर संकेत, त्यानंतर ज्यावेळेस अजित पवार जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीसाठी दाखल झाले होते त्यावेळेस त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्यांना सुद्धा संबोधित केलं. त्यावेळेस त्यांनी थेटपणे इशारा सुद्धा दिलेला आहे की जे कोणी रिव्हॉल्वर सोबत किंवा पिस्तुलासोबत प्रदर्शन करतील त्यांचे आम्ही परवाने रद्द करू, असा आदेश सुद्धा, असं वक्तव्य अजित पवारांनी केलेलं होतं. आता आपण पाहतोय बीडमधल्या अनेक जणांचे बंदुकीचे परवाने रद्द झालेले आहेत, या बाबतीत काय माहिती आहे?
जवळपास राजरत्न आपण पाहिलं तर 1200 जणांचे शस्त्र परवाने जे आहेत ते आतापर्यंत रद्द केलेले आहेत. आणखी काही जणांवर जे आहे ती शस्त्र परवाने रद्द करण्याची कारवाई होऊ शकते. मुळामध्ये ज्याला गरज असते किंवा ज्याला खरी गरज आहे स्वसंरक्षणार्थ अशा लोकांना शस्त्र परवाने जे आहेत ते दिले जातात. मात्र बीडमध्ये म्हणजे खिरापत वाटावी तसे शस्त्र परवाने जे आहेत ते वाटले गेलेले आहेत आणि आता याची अर्थातच चौकशी जी आहे ती चौकशी देखील होती आणि ही चौकशी करत तब्बल 1200 जणांचे शस्त्र परवाने जे आहेत ते रद्द केलेत. अजित पवारांच्या भाषणाचा तू मगाशी उल्लेख केलास. अजित पवारांनी तर थेट खंडणी आणि मकोकाचे गुन्हे दाखल केले जातील जर कुठल्या गुन्ह्यात सापडलात तर, आणि चारित्र्य शुद्ध ठेवा असे राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना जे आहे ते त्यावेळी सांगितल्याचं पाहायला मिळालं होतं. अजित पवार बीडचे पालकमंत्री झाल्यामुळं जसं सुषमा अंधारे यांचं ते ट्विट होतं 18 जानेवारीचं की दादांनी आता बीडचा रक्तरंजित पॅटर्न बदलून बारामतीचा हरित पॅटर्न जो आहे तो बीडमध्ये प्रस्थापित करावा आणि त्या अनुषंगानं अजित पवारांनी आता तो हरित पॅटर्न प्रस्थापित करण्याच्या दृष्टिकोनातनं गुन्हेगारी मुक्त बीड जिल्ह्याला करण्यासाठी पावलं जे आहेत ते उचलायला सुरुवात केली असं म्हणू शकतो आपण राज्यात.
संकेत, आज एक आणखी एक महत्वाची घडामोड घडलेली आहे, ती म्हणजे धनंजय मुंडे समर्थक असणारे, म्हणजे मागच्या विधानसभा निवडणुका ज्यावेळी झालेल्या होत्या संकेत, त्यावेळी जर पाहिलं तर sharadpawar गटाच्या कार्यकर्त्याला मारहाण केल्याप्रकरणी कैलास फड नावाचे धनंजय मुंडेंचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यावरती आज गुन्हा दाखल करण्यात आलाय.
अंजली दमानिया यांनी तर ट्विट करत पुन्हा एकदा परळी विधानसभेची निवडणूक जी आहे ती फेर घ्यावी किंवा ती मतमोजणीच पुन्हा घ्यावी असं म्हटलं होतं. हे जे कैलास फड आहेत जे धनंजय मुंडे समर्थक आहेत त्यांनी शरद पवारांच्या म्हणजे sharadpawar समर्थकाला कार्यकर्त्यांच्या पक्षाच्या समर्थकाला मारहाण केली असा त्यांच्यावर आरोप आहे त्या कैलास फडवर आणि त्या अनुषंगाने त्याच्यावर आणि त्याच्या मुलावर जो आहे तो गुन्हा देखील दाखल झालेला आहे राजरत्न.
फड
त्यामुळे जर आपण पाहिलं तर अंजली दमानिया यांनी ट्विट करत पुन्हा फेर मतमोजणी घेतली. आणि एवढंच काय तर अंजली दमानिया असं देखील म्हणल्यात की या सगळ्याचे पुरावे जे आहेत ते आपण ECI कडे जे आहेत, अर्थात केंद्रीय निवडणूक आयोगाकडे आहेत, ते देखील दिलेले आहेत.
निश्चित आणि निश्चित संकेत, यावरतीच मला यायचं होतं. जर पाहिलं तर अंजली दमानिया यांनी काल एक माध्यमांना संबोधित करताना सांगितलं, त्यांनी एक 14 पानी पत्र लिहिलेलं आहे संकेत. जसं 14 पानी पत्र लिहिलेलं आहे, याआधी जर पाहिलं तर त्यांनी थेटपणे पोलीस अधीक्षकांची भेट घेतलेली होती, आयजीची भेट घेतलेली होती, त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, अजित पवारांची भेट घेतली, सगळ्यांची भेट घेतली संकेत. आणि शेवटी त्यांनी म्हटलं की बाबा धनंजय मुंडेंवर कारवाई करा, त्यांनी मागणी केली. आणि त्याचबरोबर त्यांनी काय केलेलं आहे संकेत, या बाबतीमध्ये 14 पानी पत्र लिहिलेलं आहे आणि आता त्यांनी लोकायुक्तांना ते पत्र पाठवलेलं आहे, त्याचबरोबर इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला पत्र पाठवलेलं आहे आणि या बाबतीमध्ये कारवाई करावी अशी मागणी त्यांनी थेटपणे केलेली आहे. खरं तर यामुळे सुद्धा धनंजय मुंडेंच्या अडचणीत वाढ होऊ शकते का? आणि आज परत जर जिल्हाधिकाऱ्यांनी घेतलेली भेट असेल, कैलास फडवर झालेला गुन्हा दाखल असेल, या सगळ्याच अँगलनी बघितलं धनंजय मुंडेंच्या अडचणी वाढतील असं तुला वाटतंय का?
ajitpawar हे प्रशासनातले करारी बाणा जपणारे नेते, प्रशासनातला दादा अशी ओळख असणारे नेते, झटकीपट निर्णय घेऊन ajitpawar हे मोकळे होत असतात. त्यामुळे हे सगळे पत्र आल्यानंतर ajitpawar हे काय निर्णय घेत आहेत किंवा अजित पवारांची काय भूमिका असते हे देखील महत्वाचं आहे. तुर्तच जर आपण पाहिलं तर अंजली दमानिया यांनी लिहिलेलं 14 पानी पत्र, ज्या 14 पानी पत्रामध्ये जर आपण पाहिलं तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांना ते पत्र पाठवलंय, कॅगला पत्र पाठवलंय, लोकायुक्तांना पत्र पाठवलंय, एवढंच काय तर निवडणूक आयोगाला सुद्धा अंजली दमानिया यांनी जे आहे ते पत्र पाठवलेलं आहे. आणि हे पत्र पाठवल्यानंतर धनंजय मुंडेंचा राजीनामा होईल असं अंजली दमानिया जे आहेत ते म्हणताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळं हे सगळ्या पत्रामुळे आता
आणि या पत्रामध्ये संकेत, जर अंजली दमानिया यांनी काय उल्लेख केला आहे, काय रेफरन्सेस दिले आहेत, वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेचे कसे रिलेशन आहेत, वाल्मिक कराडची बीड जिल्ह्यामध्ये कशी दहशत आहे, वाल्मिक कराड, धनंजय मुंडे आणि राजेश्वरी मुंडे यांच्यामध्ये राजश्री मुंडे यांच्यामध्ये कसं ऑफिस ऑफ प्रॉफिट आहे, कारण व्यंकटेश्वरा ही जी कंपनी आहे ज्याच्या डिरेक्टरमध्ये राजश्री मुंडे आहेत, वाल्मिक कराड आहे आणि त्याचबरोबर दुसरी एक सरकारची जी कंपनी आहे त्या कंपनीमध्ये महाजनको बरोबर कसे संबंध आहेत असं सुद्धा या पत्रांमध्ये नमूद केलेलं आहे.
राजश्री मुंडे महाजेनको बरोबर
यामुळे सुद्धा धनंजय मुंडेच्या अडचणीमध्ये वाढ होऊ शकते का?
निश्चितच मुळामध्ये ऑफिस ऑफ प्रॉफिट जे सांगतं किंवा ऑफिस ऑफ प्रॉफिटचा जो रूल आहे की सरकारी पदावर असणाऱ्या व्यक्तीनं त्या आपल्या पदाचा गैरवापर करून आर्थिक मोहमाया जी आहे ती जप्त करू नये, जमा करू नये. मात्र या प्रकरणामध्ये जर आपण पाहिलं तर अंजली ती जी व्यंकटेश्वरा शुगर इन्स्टिट्यूट आहे किंवा जी शुगर फॅक्टरी आहे, या शुगर फॅक्टरीमध्ये जर आपण पाहिलं तर महाजेनको ही गव्हर्नमेंटची कंपनी आहे आणि या सगळ्यामुळे धनंजय मुंडेंवर ऑफिस ऑफ प्रॉफिटचा सुद्धा आरोप होतोय आणि या सगळ्यामुळे धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा अशी मागणी अंजली दमानिया करताना पाहायला मिळत आहे.
संकेत, एका बाजूला अंजली दमानिया 14 पानी पत्र त्यांनी थेटपणे कॅगला पाठवलेलं आहे, लोकायुक्तांना पाठवलेलं आहे, इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला पाठवलेलं आहे. तर दुसऱ्या बाजूला एक महत्वाची घडामोड आज घडलेली आहे, ते म्हणजे वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष prakashambedkar यांनी कुठेतरी धनंजय मुंडेंची पाठराखण वक्तव्याच्या मार्फत केल्याचं दिसून येते. त्यांनी असं म्हटलेलं आहे की धनंजय मुंडे संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये त्यांचा संबंध कुठं आहे ते आधी सिद्ध करा, ते आधी दाखवा आणि असं दाखवल्यास राजीनामा मागणारी पहिली व्यक्ती मी असेल, असं थेटपणे prakashambedkar यांनी आज वक्तव्य केलेलं आहे. या वक्तव्याकडे कसं बघतोयस? कारण वारंवार अंजली दमानिया सातत्याने धनंजय मुंडे यांच्यावरती आरोप करतायत आणि दुसऱ्या बाजूला प्रकाश आंबेडकरांनी केलेलं हे वक्तव्य, या वक्तव्याकडे तू कसं बघतोयस?
निश्चितच आपण जर पाहिलं राजरत्न तर वंचित बहुजन आघाडीची या सगळ्यावर काय भूमिका असेल असा मागच्या अनेक दिवसांपासून फार विचारला जाणारा प्रश्न होता, गांभीर्याने विचारला जाणारा प्रश्न होता. खर तर काल अशोक चव्हाणांनी एक स्टेटमेंट केलं राजरत्न की काँग्रेसच्या काळामध्ये आरोप झाले की घे राजीनामा, अशी साधारणतः प्रथा होती जी चुकीची प्रथा होती. आणि त्याच्यावर मग त्यानंतर अनुषंगाने आज ज्यावेळी प्रकाश आंबेडकरांना प्रश्न विचारण्यात आला त्यावेळी ते म्हटले आरोप काय कोणीही करू शकतं, मात्र ते आरोप जर सिद्ध झाले तर मग त्याच्यावर राजीनामा जो आहे तो घेण्याचा प्रश्न उद्भवतो. एक प्रकारे अप्रत्यक्षरित्या प्रकाश आंबेडकरांनी धनंजय मुंडेंची या ठिकाणी पाठराखणच केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं.
आणि दुसरी एक महत्वाची बाब म्हणजे ते म्हणाले की कार्यकर्ते म्हणजे ओळखीचे व्यक्ती कोणी असू शकतात, त्यामुळे त्याचे संबंध आहेतच असं नाही. आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट म्हणजे आज जर पाहिलं तर त्यांनी पंकजा मुंडेंच्या विधानाचा सुद्धा उल्लेख केलेला होता. दसरा मेळाव्यामध्ये पंकजा मुंडे म्हणाल्या होत्या की ज्याच्याशिवाय धनंजय मुंडेंचं पान हलत नाही तो walmikkarad, असं वक्तव्य त्यांनी केलेलं होतं. तेव्हा त्यांनी धनंजय मुंडेंनाच प्रश्न विचारलेला आहे की पंकजा मुंडेंनाच, माफ करा, पंकजा मुंडेंनाच प्रश्न विचारलेला आहे. पंकजा मुंडे असं म्हणाले आहेत का की धनंजय मुंडेंचं कनेक्शन आहे हत्या प्रकरणामध्ये, असं कुठं पंकजा मुंडे म्हणाले आहेत का? एकमेकांचे एकमेकांशी संबंध असतात असं prakashambedkar म्हणाले. त्यामुळे कुठेतरी धनंजय मुंडेंची कुठेतरी धनंजय मुंडेंना मोठा आधार या वक्तव्याने मिळाला असं म्हणता येऊ शकतं का? किंवा ज्या धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची सातत्याने मागणी होते त्यामुळे धनंजय मुंडेंना हा दिलासा म्हणायचा?
निश्चितच आपण धनंजय मुंडेंना दिलासा ज्यावेळी नामदेवगडाचे भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांनी पाठिंबा दिला त्याच वेळी मिळाला असं बोललं जात होतं. मात्र नामदेव शास्त्रींच्या विधानावर मग कशा राज्यभर पडसाद उमटले, काय कशा घटना घडामोडी घडत गेल्या आणि मग नामदेव शास्त्रींनी यांची देशमुख परिवाराने भेट घेतली असं देखील म्हटलं होतं. अंजली दमानिया सुद्धा भगवानगडावर जाऊन त्यांनी आपण कृषी घोटाळ्यासंदर्भातले जे आरोप आहेत ते सगळे पुरावे डॉक्युमेंटेशन जे आहे ते महंत नामदेव शास्त्री यांना देणार आहे असं म्हटल्याचं पाहायला मिळालं होतं. निश्चितच prakashambedkar यांची भूमिका जर आपण पाहिलं तर या सगळ्यामुळं प्रकाश आंबेडकरांसारखा मोठ्या ताकदीचा नेता या अशा पद्धतीने ज्यांनी विधान केलं त्यानंतर निश्चितच आपण असं म्हणू शकतो की धनंजय मुंडेंना काहीसा दिलासा जो आहे तो मिळू शकतो किंवा मिळाला आहे.
निश्चितपणे संकेत, आणि आज जी आपण पाहतो की अविनाश पाठक जे अचानकपणे उपमुख्यमंत्री अजित पवार अर्थात बीडचे पालकमंत्री अजित पवारांच्या भेटीला दाखल झाल्यानं खरंच या भेटीमध्ये नेमकी काय चर्चा होणार आहे, खरंच धनंजय मुंडेंच्या अडचणीमध्ये वाढ होणार आहे का, हे सगळं पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि या प्रत्येक घटनेचे अपडेट आम्ही TOP NEWS MARATHI या माध्यमातून आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणारच आहोत. यासाठीच पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.